मला माहीत आहे बऱ्याच दिवसांपासून आपल्यात काही ठीक सुरू नाही, पण मी पण ते मुद्दाम नाही करत. सध्या मला खरंच कामाच्या व्यापातून वेळच मिळत नाही. तुझं प्रेम आहे तसं माझं पण आहे प्रेम. बाळा, हा काळ संघर्षाचा आहे. मी आज मेहनत नाही केली तर मला तुझ्यासोबत माझ्या उज्ज्वल भविष्याला देखील गमवावं लागेल. आई, वडील, भाऊ, बहीण, नातेवाईक सर्वांनी खूप अपेक्षा ठेवली आहे माझ्याकडून. मी सुद्धा त्या अपेक्षांना खरं उतरून त्यांचे प्रयत्न यशस्वी करायचं म्हणतोय. माहीत आहे एवढं सोपं नाही, पण बाळा तू साथ दिली तर नक्कीच ते सोपं आहे. आजपर्यंत तू मला कायम साथ दिली आहे. जेव्हा केव्हा तुला बोलो पैसे नाहीत, तू स्वतःजवळचे पैसे दिलेले आहेस. जेव्हा केव्हा बोललो बाळा असे काही संकट आले तेव्हा माझ्या पुढं जाऊन तू संकटाशी लढली आहेस. बाळा, मला माहीत आहे तू किती प्रेम करते आणि तुझ्यासारखी संस्कारी, सभ्य, शांत, नातं जपणारी, प्रोत्साहन देणारी व्यक्ती मला या फसव्या दुनियेत दुसरी कुणीही भेटणार नाही, शोधलं तरी सापडणार नाही. कारण तू लाखात एक आहे. तू पूर्णपणे माझी आहे हे मी सुद्धा तेवढ्याच हक्काने बोलतो जेवढ्या हक्काने तू बोलतेस. तू फक्त माझा आहे. बाळा, मला फक्त या संघर्षाच्या काळात समजून घे, माझी चिडचिड समजून घे. मला वेळ नाही देता येत याचं कारण समजून घे. आणि एक, माझ्या आयुष्यातली तुझी जागा ही कायम तुझीच असणार आहे. कारण तू सीता, मी राम आहे. तू राधा, मी कृष्ण आहे. समजलं का? म्हणून निश्चिंत राहा आणि सध्या मला समजून घे. तसं तुला गरज नाही आहे, पण तुला गमवायचं नाही आहे. म्हणून आज मनातलं बोललो. खरंच आज खूप हलकं वाटतंय तुझ्याशी मनातलं बोलून, कारण मी सुद्धा अफाट प्रेम करतो तुझ्यावर. माझ्या प्रिये, जेव्हा मी तुझ्या डोळ्यात डोळे भिडवले तेव्हा मला फक्त आजचा दिवस दिसत नाही, तर मला दिसतं ते तर मला दिसतं ते आपण दोघांनी एकत्र पाहिलेलं आयुष्य. ते आयुष्य ज्यात सकाळची सुरुवात तुझ्या हसण्याने होते आणि रात्र तुझ्या मिठीत संपते. मला आठवतं जेव्हा आपण पहिल्यांदा भेटलो तेव्हा माहीत नव्हतं की माझं आयुष्य इतकं सुंदर होईल. पण आज तुझ्याशिवाय मी माझ्या आयुष्याची कल्पनाही करू शकत नाही. आपण एकत्र कितीतरी स्वप्न पाहिलेत नाही का? कधी आपल्या छोट्याशा घराची, जिथं आपण बागेत रोपं लावू आणि आपल्या मुलांसोबत खेळू. कधी दूरच्या प्रवासाची, जिथं आपण जगाच्या पाठीवर सुंदर ठिकाणी फिरायला जाऊ. ही केवळ स्वप्न नव्हती, तर आपल्या एकत्र भविष्याची ती एक झलक होती. आणि आज आणि आज तुझ्यासोबत जगताना मला जाणवतंय की ती स्वप्न हळूहळू वास्तवात उतरत आहेत. तुझ्यासोबत असताना प्रत्येक क्षण आठवण बनतो.
एक अशी आठवण जी आयुष्यभर पुरेल. मला माझ्या आयुष्यात अनेक चढ उतार आले, अनेक अडचणी आल्या, पण प्रत्येक वेळी तू मला साथ दिली. माझ्या यशात तू आनंद साजरा केला आणि माझ्या अपयशात तू मला धीर दिलास. तुला माहितीही नसेल, पण तुझ्या एका शब्दाने मला कितीतरी बळ मिळतं आणि तुझ्या एका स्पर्शाने सारं दुःख विसरून जायला होतं. मला आठवतं, जेव्हा मला नैराश्यानं ग्रासलं होतं तेव्हा माझ्यासाठी एक आधारस्तंभ कुणी असेल तर फक्त आणि फक्त तू. तुझ्या विश्वासानेच मला पुन्हा एक व्यक्ती म्हणून उभं राहता आलं. तू केवळ माझी प्रेमी नाहीस, तर तू माझ्या आयुष्यातील सर्वात सुंदर व्यक्ती आहेस. माझी शक्ती आणि माझं सर्वस्व आहेस. आपलं एकमेव भविष्य मी तुझ्यासोबत पाहिलंय. आयुष्य हे केवळ सुखदुःखांचं मिश्रण आहे. आयुष्यात अजूनही अनेक नवीन गोष्टी येतील, काही आव्हानं असतील, पण मला खात्री आहे आपण दोघं मिळून ती सहज पार करू. कारण आपलं प्रेम हे कोणत्याही वादळापेक्षा अधिक मजबूत आहे. मी तुला वचन दिलंय, तू माझ्यासोबत पाहिलेलं प्रत्येक स्वप्न मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन. मी नेहमी तुझ्यासोबत असेन, प्रत्येक क्षणी, प्रत्येक पावलावर. कारण कारण माझं आयुष्य तुझ्यासोबतच पूर्ण होतं, अन्यथा नाही.